Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
Sachin वाझेनी जेव्हा त्याला जस्टिस चांदीवालच्या कोर्टामध्ये बोलावलं होतं, जस्टिस चांदीवालच्या कोर्टामध्ये जेव्हा त्याला बोलावलं होतं आणि जेव्हा जस्टिस चांदीवालच्या कोर्टामध्ये वकिलांनी त्यांना विचारलं की sachin Waze Anil Deshmukh किंवा त्याच्या माणसांनी, अनिल देशमुख किंवा त्यांच्या पी एनी किंवा त्यांच्या कर्मचाऱ्यांनी तुम्हाला कधी पैसे मागितले का किंवा तुम्हाला वसुली करायला सांगितली का, तेव्हा सचिन वाझेने जस्टिस चांदीवाल यांच्या कोर्टामध्ये स्टेटमेंट दिलं, बयान दिलं आणि सांगितलं की अनिल देशमुख किंवा त्यांच्या कोणत्याही पी एनी मला कधीही पैसे मागितले नाही. हे जस्टिस चांदीवालच्या कोर्टाचा रोजनामा आहे. याच्यामध्ये संपूर्ण मिनिट्स काय काय तिथे कशा पद्धतीचं स्टेटमेंट घेण्यात आलं सचिन वाझेचा संपूर्ण हा रोजनामा हा जस्टिस चांदीवालच्या कोर्टाचा आहे. पण आता देवेंद्र फडणवीस यांच्या सांगण्यानुसार परत सचिन वाझे माझ्यावर आरोप करतायत. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी माझ्या चौकशीचा, मी स्वतः मागणी करतोय की माझ्याबद्दल झालेल्या चौकशीचा अहवाल लवकरात लवकर जनतेसमोर आणावा. तीन वर्षापूर्वी जेव्हा रिपोर्ट दिला होता चांदीवालचा, दोन वर्षापूर्वी दोन वर्षापूर्वी जेव्हा चांदीवालचा रिपोर्ट दिला होता त्यामध्ये सर्व वर्तमानपत्रामध्ये आलं होतं की देशमुखांच्या वसुली करण्यात सांगितले नव्हते, देशमुखांना क्लीन चिट क्लीन चिट दिल्याचा संपूर्ण वर्तमानपत्रामध्ये त्यावेळेस आलं होतं. मला आता क्लीन चिट मिळाली त्या रिपोर्टमध्ये, म्हणून सरकार तो रिपोर्ट जनतेसमोर आणत नाही.